नमस्कार, गोष्ट तिचीमध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत. आपल्या तिसऱ्या गोष्टीतील मोबाईल पार्लर मैत्रिणीला घरी बोलवलं का नाही अजून? आपली आजची गोष्ट आहे एका धडाडीच्या मैत्रिणीची. तिच्या परगावच्या बदल्या, नोकऱ्या, प्रवास, संसार सगळं अगदी हसत खेळत झेलणाऱ्या आणि येणाऱ्या परिस्थितीवर मात करून स्वत्व आणि स्त्री स्वाभिमान जपणाऱ्या मैत्रिणीची. स्टेट पब्लिक हेल्थ लॅबोरेटरीमधील एका क्लास टू ऑफिसरची. तुमच्यासाठी, आमच्यासाठी, आपल्यामधल्या माणसासाठी. ऐका सख्यांनो Goshta Tichi. ऐका ग सख्यांनो गोष्ट ह्या कवयित्रीची. गोष्ट चौथी. नमस्ते. गोष्ट तिचीमध्ये आज आपल्याकडे आलेल्या आहेत Rasika Dongre. Rasika Dongre senior scientific officer आहेत आणि सिनियर सायंटिफिक ऑफिसर असून त्यांच्यात काय काय अजून दडलेले कलागुण आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. आणि तिची सगळ्यात आधी गोष्ट तिचीमध्ये तुझं स्वागत रसिका.
धन्यवाद.
मला जरा तुझं आधी नाव, माहेरचं आणि कुठलं तू पुण्याची किंवा काय शिक्षण कुठे ते सांग.
अं, माहेरचं नाव उषा नारायण लेले. अ, जन्म, शिक्षण सगळं पुण्यामध्येच झालं. बी एस सी मायक्रोबायोलॉजी केलं अ, गरवारे कॉलेजमधनं.
अच्छा,
त्याच्यानंतर अ, म, याचा कोर्स होता एक पॅथॉलॉजीच्या संदर्भातला, तो एक वर्षाचा केला. आणि अ, घरी आई वडील, चार बहिणी अजून, असं मोठं कुटुंब होतं आमचं सगळं.
बरं.
हं.
आणि मग बहिणी वगैरे पण सगळ्या पुण्यातच आहात तुम्ही आता?
अ, नाही, आम्ही पाच बहिणींपैकी दोघी जणी इथे आहेत. अ, एक नेरळला असते, एक हिल स्टेशन आहे माथेरान तिथे असते आणि मी पुण्यात आणि आजूबाजूला अशी सर्वत्र असते.
अच्छा. हो, बरं बरं.
<chuckles> हां.
बघू आता आपण ते जाणून घेऊयाच हळूहळू.
नक्की, नक्की.
हां.
हां.
आणि मला सांग, तुझं शिक्षण झाल्यावर मग नोकरी वगैरे करत होतीस आता ह्या लॅबमध्ये म्हणलीस पॅथॉलॉजिस्टच्या?
हां, आधी सगळ्यात आधी अ, खाजगी लॅबमध्ये नोकरी केली, पॅथॉलॉजी लॅबमध्ये. पुण्यात दोन ठिकाणी करत होते. एक अ, वसुधा पॅथॉलॉजी लॅब होती डॉक्टर मुटाटकरांची मॉडेल कॉलनीत, आणि त्याचबरोबर सकाळी सिंध सोसायटीमध्ये डॉक्टर कुलकर्णी म्हणून होते, कडे करायचे.
हो. अच्छा, म्हणजे दोन्ही तू एकाच ह्याच्यात करत होतीस.
हो, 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 हो.
बरं बरं. अच्छा. किती वर्ष केली तरी तशी नोकरी?
<clears throat> असं दीड वर्ष केलं. म्हणजे लग्न ठरस्तवर या पद्धतीने नोकरी करत होते मी.
बरं. अच्छा, म्हणजे मग नंतर लगेच लग्न ठरलं.
औरंगाबादचे लोक होते ते.
हां हां.
आणि अ, जून एक्क्याण्णवमध्ये लग्न झालं. लग्न झाल्यावर औरंगाबादला गेले मी लगेचच.
म्हणजे तू पुणं सोडून औरंगाबादला गेलीस. तिकडे काय तुमचं जॉईंट फॅमिली होती का?
हो, तिथे जॉईंट फॅमिली होती. सासू सासरे जवळ होते, दीर जाऊ एक जवळ होते.
मग औरंगाबादला गेल्यावर तू पुन्हा जॉब वगैरे शोधायला लागलीस?
हां, औरंगाबादला जायच्या आधी ॲक्चुअली मी दुय्यम सेवा निवड मंडळाची परीक्षा दिलेली होती.
बर.
पण ती लेंदी प्रोसिजर आहे, वेळ खाऊ काम आहे ते. तोपर्यंत मग तिथे गेल्यानंतर तिथे एक मुळे पॅथॉलॉजी लॅब होती, तर या अनुभवावरती तिथे टेक्निशियन म्हणून काम करायला सुरुवात केली होती औरंगाबादला.
अच्छा. आणि मग ही तुझी नोकरी कधी सुरू झाली?
हां, मग ही जी परीक्षा दिलेली होती त्याचं मला कॉल इंटरव्ह्यू झाला मी प्रेग्नंट असताना त्याचा. म्हणजे मी लग्नाच्या आधी परीक्षा दिली होती, लग्न झाल्यानंतर प्रेग्नंट होते तेव्हा माझा इंटरव्ह्यू झाला आणि मूल झाल्यानंतर मला त्या नोकरीचा लेटर आला, ऑफर लेटर आला.
अच्छा. ओ. जॉब सुरू झाला का? अरे लेटर आलं.
तर ते पहिलं माझं पोस्टिंग बीडमध्ये होतं.
बरं.
म्हणजे ॲक्च्युअली मी मराठवाडा कधी बघितलेलाच नाही, औरंगाबादलाच पहिल्यांदा गेले होते लग्नानंतर.
अरे बापरे, बरं. हो.
बीड म्हणजे एक किस्सा सांगण्यासारखा म्हणजे ज्यावेळ तेव्हा आमच्या घरी फोन नव्हता, आईकडे फोन होता.
हं.
मग तर मी बाहेरच्या एका एस टी डीवरनं आईला फोन करून सांगत होते की अगं मला अशी अशी बीडला नोकरी मिळाली. तर तिथे जो माणूस होता तो फोन ठेवता क्षणी, ताई तू माझ्या मुलीसारखी आहे, तू महाराष्ट्रात कुठेही जा पण बीडला जाऊ नको, असं मला.
अरे बापरे, हो.
मी म्हटलं काय झालं काका? नाही गं म्हणे, इतकं वर्स्ट गाव नाही आहे. तसा थोडासा अनुभव आला, पण बीडमधले दिवस माझे खूप छान गेले. प्रथमेश छोटा होता, प्रथमेश म्हणजे माझा मोठा मुलगा, तो सहा महिन्याचा होता.
अच्छा.
त्याला घेऊन मी, सासूबाई आणि तो असे आम्ही तिघंजणं पहिल्यांदा तिथे गेलो.
बरोबर.
मिस्टरांची कारण औरंगाबादलाच नोकरी चालू होती त्यावेळेला.
ही म्हणजे तीस वर्षापूर्वीची वगैरे गोष्ट आहे ही.
हो, तीस वर्षापूर्वी, एकोणीसशे ब्याण्णवमध्ये बरोबर सांगायचं तर.
म्हणजे तुला तेव्हा तर बीड फारच अगदी साधं गाव असेल.
अगदीच मागासलेलं होतं, अगदीच मागासलेलं गाव होतं.
बरोबर आहे. हं, हं. पण मग मिस्टर पुण्यामध्ये आणि तू बीडला का?
नाही, ते औरंगाबादला होते आणि मी बीडला होते.
अच्छा, हो, ते औरंगाबाद.
आणि त्यावेळेला मी जॉईन झाल्यानंतर एक पाच सहा दिवसातच बाबरी मशीद पडली आणि त्याचा इफेक्ट मुंबई इतकाच बीडवरती झालेला होता.
बरं बरं.
म्हणजे जवळपास तीन आठवडे कर्फ्यू होता.
बरोबर आहे.
मुलगा अतिशय लहान, त्याला दूध मिळवणं ही एक कसरत असायची.
नवीन गावात सगळं ग.
नवीन गाव होतं, ओळखीचं कोणी नाही, नातेवाईक कोणी नाहीत. आणि गॅस त्यावेळेला असा मिळायचा नाही, गॅस सरेंडर करायला लागायचा. आमच्या नावचा गॅस होता पण तो आम्ही औरंगाबादला तिथे सरेंडर केला होता.
हो हो.
तो इकडे मिळस्तवर काही दिवस जाणार होते, त्याच्यामुळे स्टोवरती सगळा स्वयंपाक चालायचा.
बापरे.
मग रॉकेलही मिळत नव्हतं, कारण कर्फ्यू फक्त अर्ध्या तासाची ढील द्यायचे.
हो.
तेवढ्या वेळात तुम्ही तुमची काय ती जीवनावश्यक गोष्टी घ्यायच्या आणि लगेच सगळं बंद होऊन जायचं.
बापरे.
असे जवळपास तीन आठवडे काढले. तो सगळा काळ मी स्टोवरतीच काढला छोट्या मुलाला घेऊन माझ्या.
बापरे. म्हणजे हो ना, सुरुवातीलाच तुला सुरुवात झालेली आहे खडतर तुझ्या जीवनाला.
हो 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 हो.
आणि मग बीडमध्ये किती वर्ष होतीस तू?
बीडमध्ये आठ वर्ष काढली. तिथे आम्ही घर बांधलं होतं बीडमध्ये.
बरं.
हां, खूप झाली हो.
पण आठ वर्ष भरपूर झाला ग पिरियड.
आणि असं वाटायचं की कुठेतरी भाड्याने, म्हणजे ते खूप प्रॉब्लेम्स असायचे घरमालकांचे वगैरे पण, की घरभाडं देण्यापेक्षा मग आपण स्वतःचं बांधलं तर तोच पैसा आपण बँकेच्या हप्त्याला देऊ, अशा विचाराने मग आम्ही एक चार पाच वर्षांनी शहाण्णव साली आम्ही तिथे घर बांधलं.
हो हो. हप्त्यामध्ये जातो, बरोबर आहे.
बरं.
आणि चारच वर्षामध्ये एम पी एस सीचं ॲडव्हर्टाइजमेंट आली होती, ते हे दिलेली होती मी, म्हणजे अर्ज भरलेला होता.
हं.
एकोणीसशे नव्याण्णवमध्ये माझं इंटरव्ह्यू झाला आणि दोन हजारमध्ये माझं सिलेक्शनही झालं क्लास टू ऑफिसर म्हणून.
अरे वा, एकदम चांगल्या ह्याला गं.
हो हो हो.
अर्थात शिक्षण पण तुझं छान आहे आणि अनुभव पण होता तुझ्याजवळ.
हो. होता. हो हो.
पण मग बीडमध्येच पुन्हा?
नाही, हे प्रमोशन मिळालं त्याच्यावर पोस्टिंग वेगवेगळ्या ठिकाणी होतं, पण मग मी पुणं मागितलं याचं कारण की आई पुण्यामध्ये होती आणि मग मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने पण ते चांगलं होतं आणि माझ्या आणि मुलांच्या सुदैवाने पोस्ट वॅकंट होती, त्याच्यामुळे मला हां लगेचच पुण्यात पोस्टिंग मिळालं.
बर. हो. खरंच नशीब चांगलं होतं खरंच. हो.
फक्त काही काळ मिस्टर बीडमध्ये होते जवळपास दोन वर्ष आणि आम्ही सगळे मात्र मग आईकडे आलेलो होतो, मुलं दोन्ही चालू होता.
बर. आणि तुमचे खो खो चालू होते नवरा बायकोंचे.
हो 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 हो.
हो ना. हं.
कारण त्याच्यानंतर तिथूनही ते पुण्यात आलेच नाहीत. बीडहून त्यांचं मंत्रालयामध्ये पोस्टिंग झालं I टी डिपार्टमेंटला.
बर.
म्हणजे दोन वर्ष आम्ही ते बीडला आणि मी पुण्यात असं होतो. त्याच्या पुढची दोन वर्ष ते मुंबईत आणि मी पुण्यामध्ये असं होतं.
अरे बापरे!
आणि दोन हजार सहामध्ये म्हणजे चार पाचला ते आले परत. ते परत आले की माझं ठाण्याला पोस्टिंग झालं.
अरे बापरे! हो, मला आणि आठवते तू पुणा मुंबई करायचीस.
कारण हो, मी पुणे ठाणे अपडाऊन केलं.
पुणे ठाणे. हां.
जवळपास चार वर्ष मी पुणे ठाणे अपडाऊन केलं.
कसं काय गं?
सकाळी
कारण आम्हाला आठवतंय तेव्हाच की मुलं लहान होती आणि म्हटलं कशी सिंहगडनी जायची ऑर समथिंग, डेक्कन क्वीननी जायची.
हो. नाही, डेक्कन क्वीननी जात होते. डेक्कन क्वीननी जात होते. सात दहाचं टायमिंग असायचं, साडेसहाला घरातनं बाहेर पडायची.
हो.
तर सकाळी म्हणजे धाकट्या मुलाची शाळा सकाळची होती, त्याचा डबा, माझा डबा, ब्रेकफास्ट आणि पोळ्या असं करून बाहेर पडायचं.
बापरे!
पण थोडं ते नंतर जड जायला लागल्यानंतर मात्र मी बाई लावली.
तेव्हा पुण्यात होते पण मग ते.
हां, ते पुण्यामध्ये होते आणि हो हो, त्याच्यानंतर ते हललेच नाहीत.
एका दृष्टीने ते मुलांसाठी बरं होतं असं.
म्हणजे that was boon for us.
अच्छा, मुलं आणि
जे पुण्यामध्ये आले चार पाचमध्ये ते रिटायर होस्तवर पुण्यामध्येच होते.
हां.
आणि मी मात्र चार वर्ष ठाण्याला अपडाऊन केलं. चार वर्ष तसं म्हटलं तर कष्टदायक पण होती, पण एक जगाचं नवीन पान माझ्यासाठी उघडं झालं त्यावेळेला, की लोकं काय तऱ्हेनी राहतात, लोकलचा प्रवास कसा असतो, हे सगळं एक वेगळं दालन माझ्यासाठी खुलं झालं. आणि मी त्या चारच वर्ष केलं, पण मी तेरा तेरा वर्ष अपडाऊन केलेले लोकं पाहिले आणि तेव्हा मला असं वाटलं की देवाने आपल्यावर दयाच केलेली आहे. फक्त तो काळ असा होता की मुलाची, मोठ्या मुलाची दहावी बारावी नेमकी त्याच पिरियडमध्ये आली. पण सगळ्यावर मात करत आम्ही पुढे पुढे जात राहिलो. मग त्यावेळेला त्याला त्यालाही भरपूर त्रास दिला मी. त्याला मी सकाळी चार वाजता माझ्याबरोबर उठवायची आणि हो हो
हो, कारण अभ्यास, त्यांचे ते प्रोजेक्ट आणि आपली लग्न कार्य कुठे कुठे आमंत्रणं असतात, सगळंच असतं ना.
हो असतातच. आणि कसं सगळ्यात धाकटी मी दोन्हीकडे आहे.
पण मग तो चारला तुझ्याबरोबर?
तो उठायचा हो. मुलं आणि मिस्टर हे माझ्यासाठी खूप सपोर्टिव्ह राहिलेले आहेत. म्हणजे मी स्ट्रगल केला ना तर it's not for me alone, ह्या आमच्या सगळ्यांचं एकत्रित यश आहे, कारण त्या सगळ्यांचा तेवढाच सपोर्ट आहे. कारण मी रोज जर सकाळी साडेसहाला जात होते तर चार वर्षात मला एकही दिवस असा आठवत नाही की मला सोडायला आला नाही प्रमोद. तो रोज एखादं रिच्युअल असल्यासारखा मला सकाळी, तो रात्री किती उशिरा आलेला असू दे, तो सहा वाजता उठून मला साडेसहाला पुणे स्टेशनला सोडायला यायचा.
हो, नाही. खरंच, खरंच. म्हणजे दोघं इक्वली तुम्ही कष्ट करत होतात अगदी खरं तर.
हो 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 हो. म्हणजे त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे मला आणि म्हणूनच आजपर्यंत जे एवढं मी करू शकले.
तेवढाच सहभाग आहे. हो. बरोबर.
जसं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, तर आता आपण जेंडर बायस न करता असंही म्हणायला हरकत नाही की जर मला काही यश मिळालं असेल तर त्याच्यामागे नक्कीच प्रमोदचा खूप मोठा सहभाग आहे, थोडा थोडका नाही आहे.
माझा बरोबर आहे. बरोबर. हं, हं.
खूप वेळेला खूप अडचणी आल्या, प्रशासकीय बाबी असायच्या, काही ऑफिसमधलं ॲडमिनिस्ट्रेशन असायचं, त्याच्यातलं नॉलेज खूप आहे त्यांना. तर अशी काही अडचण आली की ते हमखास मला त्याच्यावरती मार्ग काढून द्यायचे. आणि मुलांनी कधी जेवणामध्ये अशी कटकट केली किंवा तू नाहीसच, तू येणार नाहीस, मग आम्ही कसं करू वगैरे, असं कधी त्यांनी केलं नाही. त्यांनी आलेल्या परिस्थितीला स्वतःला खूप खूप समजूतदार आहेत.
मुलं खूप समजूतदार आहेत. एवढ्या लहानपणापासून त्यांनी ॲक्सेप्ट केलंय, की बाबा आई नसणार आहे आणि आपण हे करायचंय.
<laughs> हो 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 हो.
नाही, खरंच कौतुक आहे. मुलं आता काय करतात तुझी?
मोठा मुलगा सी ए झालेला आहे, त्याचं लग्नही झालं आहे दोन वर्षापूर्वी. त्याची बायको एम सी ए झालेली आहे. She is master of C A.
हो, एम सी ए म्हणजे खरंच.
<laughs> तशी ती मास्टर आहे त्याची.
हो.
दुसरा मुलगा बी सी ए झालेला आहे. मोठा मुलगा स्वतःचा व्यवसाय करतो आणि दुसरा एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करतो आहे.
अरे वाह! बरं, बरं.
दोघंही आपल्या आपल्या मार्गाने सेट होत आहेत हळूहळू.
हं, हं. मला सांग, की समजा तू अ, ह्या साईडला नसती वळलीस, नोकरी नसती केलीस विशेषतः, तर तुला काय करायला आवडलं असतं?
म्हणजे त्या त्यावेळेला आता तीस बत्तीस वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे की मी त्यावेळेला जे बायका आजूबाजूच्या बघत होते, माझ्या बहिणी असतील किंवा अजून कोणी शेजारी पाजारी असतील, त्या नोकरी करणाऱ्यांचे मला असे हाल वाटायचे की ह्या लोकांचे खूप हाल होतात.
हां.
तर मला ती इच्छा नव्हती की आपण छान घरात बसावं, एक गृहिणी म्हणून राहावं, फार धावपळ करावी असं कधी स्वभावात नव्हतं. पुस्तकं वाचावीत भरपूरशी, म्हणजे that is my passion.
हो.
पुस्तक वाचणं हे माझं पॅशन आहे.
बरं.
तर पुस्तकं वाचावी, छान दिवसभरातली कामं करून कॉफी हातात मग घेऊन सुरेख एखादं हां हां आवडलं असतं.
बरं, म्हणजे गृहिणी म्हणून तुला ते आवडलं असतं जास्त.
पण तरीही पुन्हा हे सगळं करायची वेळ आली तर मी तितक्याच आनंदाने करीन, यात काही संशय नाही आहे.
बरोबर. बरोबर. आणि आता सध्या मला वाटतं तू कुठे अलिबागला वगैरे जात येत असते.
मी तीन वर्ष अलिबागला होते. ठाण्याहून परत मी पुन्हा पुण्यामध्ये आले. पुण्यातनं
म्हणजे तुझं बीड झालं, ठाणं झालं, आता अलिबाग, म्हणजे अजून प्रवास काही तळहाताच्या रेषेवर भरपूर प्रवास योग दिसतायत.
संपलेला नाही. हां, चार अ, साडेतीन वर्ष अलिबागमध्ये काढली. ते मात्र रोज येणं जाण्यास करण्यासारखं नव्हतं.
बापरे!
मी अ, अ, नशिबाने त्या काळात अ, स्टेट गव्हर्नमेंटचा फाईव्ह डे वीक झाला, तर मग मी दर शनिवार रविवारी पुण्यामध्ये असायची.
हो.
तिथे घर घेतलेलं होतं one B H K flat आणि तिथे मी राहत होते जाऊन.
अच्छा, बरं. बरं, बरं.
आणि अ, घर हलवणं शक्य नव्हतं, कारण मुलांची शिक्षणं, मिस्टरांचा जॉब होता, त्या सगळ्यांना डिस्टर्ब करणं ते म्हणजे मलाही ते पटलं नसतं आणि शेवटी त्यांचं करिअर महत्त्वाचं आहे.
हो, सगळंच हे होतं गं. बरोबर आहे.
आणि असंही नव्हतं की संसाराची अशी स्टेज होती की मी नोकरी सोडून देऊ शकेन, असंही नव्हतं. लायबिलिटीज खूप होत्या, त्याच्यामुळे नोकरी सोडणं हा काही पर्याय नव्हता.
बरोबर. हं.
त्याच्यामुळे पण अलिबाग पण एन्जॉय केलं. म्हणजे जे काय आलं ना ते मी आनंदाने एन्जॉय केलं.
नाही, ते तू सगळ्याच गोष्टी चॅलेंजेस अगदी हसतमुखाने अ, हे केलेस.
हां, पण मी सांगू का, जर तुम्ही आनंदाने नाही सहन केलं तर रडायला तुम्ही एकटे असता, हसलात तर जग तुमच्यासोबत असतं.
हं. तुमच्यासोबत आहे.
हा अनुभव मला याच्यामध्ये सुद्धा आला, म्हणजे पुणे ठाणे करताना सुद्धा आला. मला खूप मैत्रिणी मिळाल्या त्या काळामध्ये आणि ट्रेनमध्ये.
ट्रेनमध्ये तुमच्या मैत्री झाली असेल.
हां हां, म्हणजे मी एक छोटं गोष्ट सांगते की रोज सकाळी आमचा ब्रेकफास्ट असायचा, दुपारचा डबा तर असायचा.
हां.
तर आमचा पाच जणींचा ग्रुप होता. तर आम्ही पाच जणींनी काय वाटून घेतलं की रोज एकीने ब्रेकफास्ट घेऊन यायचा.
बरं.
ज्या दिवशी ती ब्रेकफास्ट असेल तिचा दुपारचा डबा आम्ही शेअर करायचो. त्याच्यामुळे चार दिवस आम्हाला ब्रेकफास्टला सुट्टी असायची.
अच्छा.
कोणतरी एकजण ब्रेकफास्ट आणायची.
किती छान हे.
हां, तर हे जे एकमेकींशी हां अंडरस्टँडिंग आणि मैत्रीचे जे हे धागे होते ना, हा एक खूप सुंदर आणि असा जिवंत अनुभव होता की मिळायला पाहिजे असे अनुभवसुद्धा.
अंडरस्टँडिंग बॉन्ड आणि छान बॉन्डिंग झालं खरंच. खरंच, खरंच. हं, हं.
तो खूप एन्जॉय केला त्या गोष्टी. काही वेळेला काही दुर्धर प्रसंगही आले, पण ठीक आहे, म्हणजे आयुष्य म्हटल्यानंतर असं होतच असतं सगळं.
बरोबर. सगळ्यात आनंदाचा क्षण कुठला तुझा?
सगळ्यात आनंदाचा क्षण माझा मुलगा जेव्हा सी ए झाला मोठा, कारण त्यांनी भरपूर अटेम्प्ट्स दिले. मला सांगायला काही वाईट वाटत नाही, कारण सी ए होणं ही सोपी गोष्ट नाही आहे.
अगदी बरोबर आहे. खरी गोष्ट आहे ती.
त्याचा दोन अडीच तीन चार टक्के एवढाच निकाल लागतो. आणि प्रत्येक वेळेला प्रॉब्लेम असा यायचा की एक विषय निघाला, एक्झाम्शन मिळालं किंवा ते पाहिजे तेवढे मार्क मिळाले, पण एका विषयात दोन मार्क कमी मिळाले.
हो.
पण त्याच्या त्या पूर्ण स्ट्रगलला हे जे यश मिळालं ना, तो माझ्यासाठी एक माइलस्टोन होता. खूप छान, म्हणजे मनातली पूर्ण इच्छा झाल्यासारखं खूप आनंद झाला.
अगदी, अगदी प्रश्नच नाही. आम्ही म्हणतोच की सी-एचं कौतुक आहे, जो मुलगा होतो त्याचं खरंच खूप कौतुक आहे. पण त्याच्या आई-वडिलांचं पण आम्हाला कौतुक वाटतं.
<laughs> पेशन्स पाहिजे.
कारण अगं पेशन्स त्याचा आपण सपोर्ट करणं, त्याला मॉरल सपोर्ट देणं, की कारण तो रिझल्ट लागला आणि नर्व्हस होतात मुलं, एकदम डाउन जातात, त्यांचा मॉरल खाली जातो.
हो हो हो.
त्यामुळे आई-वडिलांचं सुद्धा कौतुक असतं.
नाही, पण आमच्याकडे सरप्रायझिंगली तो खूप फर्म होता त्याच्या ह्याला आणि दिलं आम्ही आमच्याकडनंही सपोर्ट दिला आणि त्याने ते यश मिळवून दाखवलं शेवटी त्याच्या मनासारखं.
गुड. हो. चांगलं आहे.
त्याच्यामुळे आता तो त्याच्या मनासारखा व्यवसाय करतोय. म्हणजे तो दहावी झाल्यावर त्यांनी मला हे सांगितलं, he was very sorted, की मी हेच करणार आहे, मला दुसरं काहीच करायचं नाही आहे, मी सी एच होणार आहे.
बरं. अच्छा. एवढं त्याचं फर्म होतं.
हो हो, दहावी झाल्यापासून त्याच्या मनात जे होतं आणि ते त्यांनी अचीव केलं ना, तो आनंद खूप मोठा होता माझ्यासाठी.
हं, हं. तसं तुला आजपर्यंत काही खटकलेल्या गोष्टी आहेत का? काही खटकलंय?
तसं पुष्कळ गोष्टी घडत असतात, पण नाही, खूप नाही,
म्हणजे सांगण्यासारख्या काही असतील तर, नाही तर आपण दुसरी पुढे जाऊया.
नाहीच, असं तर होत असतं काही ना काही.
हां, हो.
एक मात्र आयुष्यात दोन हजार चौदामध्ये एक सहा महिन्याचा कालखंड खूप वाईट गेला. म्हणजे खूप काम केलं ऑफिसमध्ये आणि तरीही प्रचंड अपयश, दुःख, अपमान, वंचना, प्रतारणा, काय म्हणाल तुम्ही ते. म्हणजे एक स्त्री म्हणून जेवढी गळचेपी करता येईल, मेली गोणी, तेवढी ती केलेली होती.
बापरे!
पण त्या काळात सुद्धा माझ्या मुलांचा आणि माझ्या मिस्टरांचा मला प्रचंड सपोर्ट राहिला. म्हणजे ते नसते तर कदाचित मी राहिले नसते, इतकं सांगते. मला एवढा त्रास झालेला आहे त्या काळात आणि निव्वळ एका माणसामुळे.
एवढा त्रास झाला का? अरे बापरे!
पण ठीक आहे, म्हणजे देव जेव्हा तुमच्यापुढे अडचण निर्माण करतो, एक दार बंद होतं तर नव्याण्णव दारं उघडलेली असतात असं मला वाटतं. तशी माझ्यासाठी दारं उघडली आणि मला सपोर्ट करणारी खूप माणसं भेटली. एक क्षण असं वाटलं होतं की जगात देव नाहीच आहे, पण मग देवानी मला वारंवार दाखवून दिलं की मी आहे आणि मी तुझ्यासोबत आहे.
बरोबर.
तर छोट्या छोट्या गोष्टींनी, अपयशानी हरू नये माणसानी, असं मला वाटतं.
हं, हं. आणि विश्वास ठेवावा.
हां,
जे होतं ते पुढे आपल्याला कळतं चांगल्यासाठी असतं काहीतरी, त्यातनं देव करतो म्हणजे ते चांगल्यासाठीच असतं.
चांगल्यासाठी असतं. आणि आपण चांगलं वागलं ना तर आपल्याला त्याची चांगलीच फळं मिळतात.
बरोबर.
दुसरी गोष्ट, आपण जे बोलतो हे खूप माझं लाडकं तत्त्वज्ञान झालेलं आहे. कारण ती जी व्यक्ती होती ती काय सातत्याने तुला घरी बसवीन, तुझं असं करीन, तुझं तसं करीन, whatever you say comes three times back to you.
हं.
तुम्ही बोलताना नेहमी किंवा वास्तू तथास्तू म्हणत असते, असं आई नेहमी शिकवायची. तर हे आई वडिलांची शिकवण पण खूप महत्त्वाची आहे ह्या सगळ्या गोष्टीत.
हो.
त्यांचा जो आध्यात्मिक बेस होता त्यांनी खूप सपोर्ट मिळाला मला.
हं, हं.
किंवा सासू सासरे माझे, सासू तर माझी अतिशय चांगली होती, म्हणजे सासू नव्हतीच ती, आईसारखीच होती, अतिशय छान होत्या.
किती छान.
कधी मला त्या रागावलेल्या बोललेल्या असं आठवत नाहीत. या सगळ्यांचे आशीर्वाद, त्यांची पुण्याई यांनी खूप गोष्टी पार करायला मदत झाली आयुष्यामध्ये.
आता मला एक जरा वेगळं विचारायचं आहे की ही रसिका आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, धडाडीची, नोकरी करणारी, बदल्या झाल्या तरी हसतमुख आणि सगळ्याला तोंड देणारी, हसतमुख अगदी. तर ह्या रसिकेला वाचनाची आवड आहे हेही माहिती होतं, पण त्याची ती कवयित्री रसिका कधी झाली ते मात्र काही कळलं नाही. का पहिल्यापासून तू कविता करते शाळेपासून?
नाही नाही नाही, मी ॲक्च्युअली खरं सांगायचं तर मी टिंगल करायची कवींची, असा थोडासा स्वभाव होता माझा. म्हणजे विडंबन करावं कवितांचं असं थोडंसं होतं.
हां.
पण कवी ग्रेस जे आहेत, खूप मोठं नाव आहे त्यांच्या, म्हणजे प्रसंगालाही पुरणार नाही, पण त्यांचं एक चार ओळी मला नेहमी लक्षात राहतात. मी महाकवी दुःखाचा प्राचीन नदी परी खोल, दगडाचे माझ्या हाती वेगाने होते फूल. जेव्हा तुम्हाला दुःख मिळतं तेव्हा त्या त्या वेदनांमधनं कला निर्मिती होते असं मला वाटतं.
खूपच सुंदर आहे.
आणि हा माझा अनुभव आहे असा की मला दोन हजार चौदामध्ये ज्या अपरंपार मानसिक यातना झाल्या तर त्या अनुषंगाने माझ्याकडचं सगळं काढून घेतलेलं होतं. लॅपटॉप माझा काढून घेतलेला होता. कुठलीही गोष्ट मला मिळू नये, शेवटी मी घरनं लॅपटॉप घेऊन गेले होते. आणि कामही नाही करायचं, बसून राहायचं, माझ्याशी कोणी बोलायचं नाही, माझ्याकडे कोणी यायचं नाही, म्हणजे एक प्रकारचा कारावास होता तो.
अरे बापरे! हो, हो.
तर माझ्या लॅपटॉपवर मी कधी कधी मग इंटरनेट तर होतो, त्याच्यावरती मी काही काही कविता वाचायची. मग व्हॉट्सअप सुरू झालं. व्हॉट्सअपवरती नवीन ग्रुप होता शाळेचा आमचा, त्याच्यावर कोणी चित्र टाकायचं. मग ते चित्र पाहिलं की मला त्या एखाद्या कविताच्या कवीच्या चार ओळी आठवायच्या, मग मी त्या त्याच्या खाली लावून टाकायची. मग मला असं वाटलं की मी त्यांच्या चोरून का लावू, मी माझ्याच का करू नये. आणि पंधरा ऑगस्ट म्हणजे चौदा ऑगस्ट दोन हजार सोळाला मी पहिली कविता केली सैनिकांवरती.
बर.
आणि तिथपासनं हा खेळ सुरू झाला की आता मला चित्र दिसलं, हे दिसलं तरी पटकन चार ओळी सुचून जातात किंवा कविता सुचतात किंवा दुसऱ्याची भावना एक समजून घेण्याची मला अशी ती आत्मउर्मी मिळते.
कविता सुचत असते. हो.
देवाची देणगी आहे, माझं स्वतःचं काही असं मला वाटत नाही.
बरोबर, हो. कारण कविता तुझ्या अगदी इथे भिडतात. मी तुला बरेच वेळा तिच्या स्टेटसला मी कविता वाचते, अगदी दोन दोनदा वाचते त्या हे करून, आणि बरेच वेळा रिस्पॉन्स तर मी देतेच. अहो, त्या इतक्या छान असतात ना की इथे भिडतात, बाकी काही नाही. किती झाल्यात तरी अशा कविता करून?
खूप झाल्या असतील, मोजल्या नाही आहेत.
हो ना.
काही काही वेळेला तर म्हणजे फेसबुकवरती असं एखादं चित्र फोटो पाहिला तरी पटकन मी कविता करून, आणि मी सगळ्याच मी संदर्भ पण नाही ठेवला, बऱ्यापैकी आहेत साठवलेल्या माझ्याकडे, पुढे मागे विचारही आहे, जमलं कुणाचं सहकार्य मिळालं तर हां हां एक एक पुस्तक तरी काढावं अशी इच्छा आहे.
हो, मी आता म्हणणारच होते की तुझं रिटायरमेंट नंतरचं आपण एक छान प्रकाशन करू त्या कवितांच्या पुस्तकाचं. नक्की नक्की, कारण खूप सुंदर कविता आहे.
हां
आणि जरी तू व्हॉट्सॲपवर पाठवल्या, फेसबुकवर टाकल्या, तरी त्या संग्रही कविता संग्रह ठेवण्याची ज्यांना खरी आवड आहे वाचनाची आणि याची ना, त्यांना ते आवडतं.
आहे, विचार आहे.
हम्म, हम्म.
तुमच्यासारखे सगळे हितचिंतक मागे असतील तर नक्की त्याला यश मिळेल अशी आशा वाटते मला.
नक्की नक्की होणार आहे, नक्की. तर मला सांग की ह्या आपल्या पुढच्या जनरेशनला तू काय सजेस्ट करशील, काय सल्ला असा देशील?
हा, मी मघाशी म्हटलं तसं की आयुष्यात प्रॉब्लेम्स खूप येत असतात. म्हणजे life is always not black or white, it's grey. म्हणजे आज तुम्हाला खूप आनंद मिळाला आहे तर पुढच्या क्षणी काय वाढून येईल समोर हे सांगता येत नाही. पण छोट्या छोट्या दुःखानी, छोट्या छोट्या अडचणींनी घाबरून जायचं नाही, त्याच्यावरती मात करून वर यायला बघायचं. पुन्हा एकदा तुम्ही रडलात, समाज तुमच्याबरोबर नसतो. तुम्ही कसे रडताय ह्याची मजा लोकं घेतील. तुमचं दुःख दडवा, तुम्ही हसा, आपल्याबरोबर लोकांना हसवा, जिथे मदत करता येईल तिथे कुणाला मदत करा. आणि माझ्या एका मैत्रिणीने मला सांगितलं, तिने मला, she was my philosopher guide everything, Harsule नाव आहे तिचं, खूप मदत केली तिने मला पहिल्या काळात मी पुण्यात आल्यानंतर दोन हजार नंतर.
तर ती मला म्हणाली होती की मी जी मदत तुला केलेली आहे ना तीच मदत मला तुझ्याकडनं अपेक्षित नाही आहे, कारण मी पुढच्या स्टेजला गेलेली आहे तोपर्यंत, पण तुझ्यापेक्षा लहान कुणाला त्या मदतीची गरज असेल तर तू ही चेन चालू ठेव.
हं. So nice.
तर आपण आपल्याकडनं होईल तेवढी लोकांना मदत करत राहावी.
छान विचार आहे ना किती हा.
हां, आणि जितकं चांगलं वागता येईल तेवढं वागावं.
हं. चांगलं.
राग तर आहेच, खूप राग येतो पटकन मला आणि <laughs> कधी त्याचा स्फोट होईल.
हो, बरोबर आहे. नाही, राग येणं वेगळं, पण चांगलं वागणं हे तर आहेच, म्हणजे तुझं मला माहितीच आहे.
हां, नाही, हां आहे, नाही वागलं पाहिजे, चांगलं वागावं, दुसऱ्याला जेवढी होईल तेवढी मदत करावी आपल्या परीने आणि त्याची आठवण ठेवू नये.
हो.
नेकी कर कचरे में डाल, हा आपला आयुष्याचा मोटो ठेवा.
बरोबर. आता तुला काही अजून करायचं असं काही ध्येय आहे का तुझं?
हां, स्वातंत्र्यवीर सावरकर असं म्हणतात की देहाकडनं देवाकडे जाताना मध्ये देश लागतो. आपल्याला आपल्या समाज संस्कृतीमध्ये खूप ऋणं दिलेली आहेत, तर पितृऋण काही प्रमाणात पार पडलेलं आहे, मुलांच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पार पडलेल्या आहेत, पण देशासाठी मात्र आपण अजून काही केलं नाही असं मला वाटतं.
छान आहे.
अनुराधा प्रभुदेसाईंचे स व्हिडिओ सातत्याने पाहून त्याला त्याच्यामुळे काही मोटिवेशन मिळालं आणि त्याच्यामुळे रिटायरमेंटनंतर सैनिकांसाठी काही काम करता आलं तर ती माझी एक इच्छा आहे की आपण काही प्रमाणात तरी ह्या लोकांसाठी, आणि एक माझे खूप जवळचे रिलेटिव्ह सैन्यामध्ये आहेत, हां, तर मग ते पाहिलेलं आहे मी जवळनं की किती प्रकारचा त्रास होऊ शकतो, तर ह्या लोकांसाठी काही करायला मिळालं तर ते करायची माझी नक्कीच इच्छा आहे.
किती चांगलं. हो. अच्छा. बरोबर. नाही, खूपच छान आहे इच्छा. मला सांग, तुझ्या मते स्त्री म्हणजे काय? एका शब्दात सांगू शकशील?
स्त्री म्हणजे चैतन्य.
क्या बात है.
स्त्री म्हणजे चैतन्य.
चैतन्य.
घरामध्ये स्त्री असेल तर चैतन्य, सळसळता उत्साह असतो. स्त्री म्हणजे चैतन्य.
अगदी बरोबर. घरात आता थोडा वेळ आई नसेल तरी आल्यावर मुलांना घर घर वाटत नसतं.
हां, असं पोरकं असल्याची भावना येते.
हो, पोरकं वाटतं.
म्हणजे मलाही असं वाटायचं आई घरात नाही आहे ना तर पोरकं असल्यासारखं वाटायचं.
खरं.
तर आई म्हणजे चैतन्य असतं घरातलं.
बरोबर आहे. नाही, अगदी बरोबर आहे. स्त्री म्हणजे चैतन्य. आणि तू आमच्याकडे आलीच गोष्ट तिचीमध्ये, त्याबद्दल धन्यवाद.
मलाही बोलायची संधी दिली, खूप खूप आभार.
अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी बघत रहा गोष्ट तिची.